हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि ते पण गार्डनमधून. तर एक तास माझा कंप्लीट झालेला आहे राऊंड मारून. तर आता मी घरी जाते कारण खूप वेळ झाला येऊन. मी पावणे आठला आलेले आणि आता नऊ वाजून गेलेले आहेत. तर आता म्हटलं घरी जाते कारण घरी स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, काही जास्त काम नाही आहे. आज पाच वाजता उठल्याने चपाती बनवली, भाजी बनवली, भात बनवला, राजमाची भाजी बनवली, म्हणजे थोडीशी ग्रेव्ही बनवली आहे. तर वर डाळ वगैरे बनवायची काही गरज नाही आज, वरण वगैरे तर थोडं बस झालं. आणि हळू ह्याच्यासाठी चालते कारण माझा वॉक झालेला आहे पूर्ण, मॉर्निंग वॉक एक तासाचं कंप्लीट झालेलं आहे आणि आता चालले घरी मी. तर बसावं म्हटलं होतं कुठ कुठंतरी, पण तिथे त्या बेंचवर बसली तर तिथून असं तोंडावर ऊन आलं, म्हणजे त्याच्यामुळे परत उठले आणि परत चालायला लागले थोडा वेळ. म्हटलं ऊन आलं त्याच्यामुळे. तर ठीक आहे, चला मी चालले घरी आता. ओके, इथे बसते थोडा वेळ परत. आणि आज कदाचित मला दादरला पण जायचं आहे. तुम्हाला जी बोलले होते ना मी, मला तो ड्रेस आवडलेला म्हणून, तो ड्रेस घ्यायचा चालू आहे माझं. मी त्यांना बोलली मला तो घ्यायचा आहे म्हणून. जर तो असेल तिथे तर मी घेईल आणि नसेल तर मग राहिलं, कारण तो एकच मला आवडलेला त्याच्यामुळे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण बघायला भेटेल. ठीक आहे, तर तुम्ही गार्डनमध्येच आहे. हे बघा दिसतं तुम्हाला तर. इकडे बघा किती जंगलसारखं वाटतं ना, पण इकडे इतके साप आहेत ना, खूप साप पण आहेत आणि मोठे मोठे असे साप आहेत, अजगर सुद्धा आहेत. ठीक आहे, चला घरी भेटूया घरी आता. ओके, तर आता मॉर्निंग वॉक करून सकाळी आले आणि आल्याच्यानंतर खूप सगळे काम होते, त्याच्यामुळे ब्लॉग बनवायला भेटला नाही. झालं असं की भाजी वगैरे सगळं झालं होतं, पण मुलांना तयार करत होतं कारण शाळा होती. पूजा वगैरे केली, खाली मंदिरात जाऊन आली, बाकी किचनचं बाकी आहे आणि आता फरशी पुसते. मुलांना मगाशी सोडून आली, तर पूजा वगैरे झालेली आहे. हे बघा पूजा वगैरे केली, स्वामींची पण केली. अगरबत्ती संपली, म्हणजे संपली म्हणजे लावलेली संपली, तर दिवा वगैरे अजून चालू आहे. इथली पण अगरबत्ती संपली. तर आता संध्या मंदिरात वगैरे जाऊन आले, संध्याकाळी परत दिवाबत्ती वगैरे करेल. आणि त्याच्यानंतर हे बघा इकडे इकडे सगळं झाड वगैरे, इथलं झाड उचलून मी इकडे ठेवले कारण मला फरशी पुसायची आहे त्याच्यामुळे. आणि सगळं झाडू वगैरे मारून झालं, सगळीकडे झाडू वगैरे मारलं, आता फक्त फरशी पुसायची. तर तनिष्का यायच्या अगोदर फरशी पुसून घेते. आणि किचनमध्ये बोललात तर किचनमध्ये थोडंसं काम आहेच, नाही असं नाही. तर हे भांडे धुवायचे, हे बघा तुम्हाला बोलायला मी चहाचे भांडे आहेत धुवायचे ते, आणि हे लावायचे आहेत, हे सकाळी धुतलेले. तर स्वयंपाक वगैरे झालेला आहे सगळं. तर स्वयंपाकमध्ये बनवलेलं आहे राजम्याची भाजी, भात आणि हा ठेचा आहे इकडे. तर हे पण सगळं धुवायचं आहे.
तर चला फरशी वगैरे पुसून घेते आणि त्यानंतर भेटते. तनिष्का आता येईलच दोन मिनटात. आणि आज दादरला जायचं प्लॅन होता, काय होतं काय माहीत नाही, कारण हे बोलले की आपल्याला दुसरीकडे जायचं गांधी मार्केटला. ड्रेस आणले होते आरोहीला आणि तनिष्काला, ते छोटे व्हायले, तर आरोहीचं मोठं व्हायला आणि तनिष्काचं छोटं व्हायला, तर ते चेंज करून आणायचे. त्याच्यामुळे हे बोलले तिकडे जाऊया, त्याच्यामुळे दादरला जायचं मला असं वाटतं की कॅन्सल होईल, पण ठीक आहे अगोदर आवरून घेते. खूप घाम यायला, पंखा लावते सगळ्यात पहिला. तर तनिष्का आलेली आहे शाळेतून, हे बघा तिला घेते घेतले ताटे घ्यायला लावलेत मी, जेवायचं तर भूक लागले कारण तनिष्का यायची वाट बघत होते. तर आली आहे तनिष्का, इकडे मी बनवलेली भात आहे, ही राजम्याची भाजी आणि सपनाने माझ्या मैत्रिणीने बनवले लसूण चटणी सपनाने. तर ती बोलले तिला बनवत होती, तिला बोलले मला पण पाहिजे. मी म्हणलं म्हणजे असंच की टेस्टी लागते, मग तिला बोलले की मला पण बनव म्हणून, तर बनवली तिने. आता जेवते लसूण चटणी. ती लसूण चटणी बघून तोंडाला असं पाणी सुटलं. या मग जेवायला, ठीक आहे. काय झालं तर आता दिवा वगैरे लावला आणि तन्मय आरोही ट्युशनला गेले आणि मला यांच्यासोबत जायचं आहे. तनिष्काला आणि आरोहीला डेली यूजसाठी ड्रेस आणले होते, तर एकीला झाला मोठा, एकीला झाला छोटा, त्याच्यामुळे ते चेंज करायचे तिकडे चालले गांधी मार्केटला. तर चहा वगैरे तर काय मी बनवत नाही संध्याकाळचा, म्हटलं आज आज मला वडापाव खायची खूप इच्छा झाली, यांना बोलले मला वडापाव खायचा आहे. तर हे बघा, दिवा वगैरे लावला, दिवाबत्ती वगैरे झाले आणि निघते आता. अगोदर सगळ्यात पहिलं आवरून घेते माझं. आणि हां, तुम्हाला एक गोष्ट दाखवायचीच राहिली, तर घड्याळ आणलेलं आहे घडी, तर तुम्हाला मी दाखवते आणि कसं आहे ते पण सांगा. या बॉक्समध्ये आणलेलं, एवढा मोठा बॉक्स आहे हा. तर हे बघा कसे आहे घड्याळ, बहुतेक घेतले. लाईट बंद करते एक मिनटं. हां हे बघा नवीन घड्याळ आणलं, कसं आहे नक्की सांगा. ओके, तर एका यातून एक ब्लॅक कलर होता, पण मी हे त्याला बोलले ब्लॅक घ्या आणि आकडे गोल्डन होते, हे बोलले कशाला उगाच ब्लॅक घरामध्ये, म्हणून मग हे घेतलं. पण हे पण छान आहे ना, मस्त आहे हे पण घड्याळ. तर चला आवरते आणि त्याच्यानंतर भेटते, ठीक आहे. तर आता मी तयार वगैरे झालेले आहे आणि जाते. ओके, टाईम लागेल घरी यायला थोडासा, मुलं ट्युशनमध्ये आहेत, पण मुलं ट्युशनमधून घरी येण्याच्या अगोदर मी येणार आहे. तर दिवा लावलेला अजून तसाच आहे, अगरबत्ती पण अजून अर्धी झाली. तर जेवण वगैरे काही बनवायचं नाही आहे सगळं. ओके चला भेटूया आपण बाहेर.
तर आम्ही आता निघालोत. अगोदर प्रतीक्षानगरला जायचं आहे सोनाराकडे, थोडंसं काम आहे. मग ते काम करून त्याच्यानंतर गांधी मार्केटला जायचं आहे. तर मुलं यायच्या अगोदर घरी पण जायचं आहे. तर आता आम्ही आहोत आयमॅक्स थिएटरजवळ. तर हे बघा शकता आयमॅक्स थिएटर, ते जवळच आहे आयमॅक्स थिएटर. ते तिथे प्रतीक्षानगर खूप लांब नाही, इथून थोडंसं गेलं की काम आहे तिथे जरा सोनाराकडे, त्याच्यामुळे तिकडे जायचं. हे नवरोबा आमच्या गाडी चालवतं. तर आम्ही आता आलोय गांधी मार्केटला आणि गाडी इकडे लावली आहे, कारण दुसरीकडे पार्किंगला जागा नाही, त्याच्यामुळे इकडे गाडी लावली आहे. कपडे घ्यायचे राहिले ना, ते बदलायचे बदलायचे कपडे गाडीतच आणि आम्ही चाललोय. ओके चल, हे लॉक आहे का? हे बघा, लागली का? लागली. मला वाटलं दरवाजा लागलाच नाही, त्याच्यामुळे मी परत बघायला चालले. हे बघा, इकडून गेलं की गांधी मार्केट दाखवते तुम्हाला. ठीक आहे. तर आता आलो तर आम्ही निघालो तिथून. दहीवडा खाल्ला आणि मुलांसाठी पार्सल घेतलं. तर हे बघा तिकडे ठेवले, चेंज केले कपडे, पण कपडे मोठा नंबर पण नव्हता आणि छोटा नंबर पण नव्हता, मग ते घेतलेच नाही. आरोहीसाठी एकच घेतला आणि तनिष्काला प्लाझो घेतले, ते घरी गेल्यावर दाखवते. आले आता मी घराजवळ आले. ओके, तर हे मला सोडून जातील आता, नंतर हे येणार, नंतर येतील हे. आणि मी जेवण वगैरे करून आज लवकर झोपायचं, कारण मी सकाळी लवकर उठलेली, दुपारी पण चांगली झोप नाही वगैरे भेटलेली मला, त्याच्यामुळे. तर चला घरी गेल्यावर भेटते.